नमस्कार मित्रांनो, जन्म मृत्यू नोंदणी नवे नियम जाहीर झालेले आहे. मित्रांनो, जन्म प्रमाणपत्र, मृत्यू प्रमाणपत्र हे नेहमी लागणारे कागदपत्र आहे, डॉक्युमेंट आहे. मग हे दाखले आता आपल्याला कसे मिळणार आहेत, यामध्ये कोणकोणते नियम बदललेले आहेत, त्या संदर्भातला नवीन GR आलेला आहे आणि या नोंदणीसाठी कोणकोणते कागदपत्रे लागणार आहे ते या ठिकाणी सांगितलेले आहे. तर मग जन्म प्रमाणपत्र आणि मृत्यू प्रमाणपत्राबाबत सविस्तरपणे माहिती या जी आरमध्ये दिलेली आहे. तरी मित्रांनो, याविषयी आपण माहिती बघूयात. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता, जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम एकोणीसशे एकोणसत्तर व सुधारणा अधिनियम दोन हजार तेवीस अन्वये विलंबाने करावयाच्या जन्म मृत्यू नोंदणीबाबतच्या कार्यपद्धती निश्चित करण्याबाबत Maharashtra शासन सार्वजनिक आरोग्य विभाग बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजीचा हा महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, ज्या जन्म व मृत्यूच्या नोंदणीबाबत एक वर्षापेक्षा अधिक कालावधीने सूचना प्राप्त होते अशा प्रकरणात नोंदी घेण्यासाठी जिल्हा दंडाधिकारी किंवा उपविभागीय दंडाधिकारी, कार्यकारी दंडाधिकारी ज्यांना जिल्हा दंडाधिकारी यांनी प्राधिकृत केले आहे अशा कार्यक्षेत्रासाठी ज्या ठिकाणी अशा व्यक्तीचा मृत्यू व जन्म व मृत्यू झाला आहे त्याबाबतच्या अचूकतेबाबत खात्री करून विलंब शुल्क आकारून अशा नोंदी घेण्याबाबत आदेशित करण्याची सुधारित तरतूद करण्यात आलेली आहे. काही परकीय नागरिकांकडून विलंबाने जन्मनोंदी करून घेतल्या जात असल्याबाबतच्या तक्रारी शासनाच्या निदर्शनास आल्या आहेत. अशा Maharashtra जन्म आणि मृत्यू नोंदणी नियम दोन हजारनुसार एका वर्षापेक्षा जास्त विलंबाच्या जन्म मृत्यू नोंदी घेण्याबाबतची कार्यपद्धती निश्चित करण्याच्या करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. मग जन्म मृत्यू नोंदणी अधिनियमानुसार या ठिकाणी खालीलप्रमाणे कार्यपद्धती निश्चित करण्यात आलेली आहे. निबंधकाच्या कार्यक्षेत्रात नागरिकांच्या जन्ममृत्यूबाबतची घटना घडली असल्यास त्याबाबत सबळ पुरावा, शवविच्छेदन अहवाल, प्रथम खबरी अहवाल, जन्म घरी झाल्यास अंगणवाडी सेविका व तत्सम अन्य कर्मचारी यांचे जबाब, प्रतिज्ञापत्र, रुग्णालयीन नोंदींचे कागदपत्र, अन्य शासकीय अभिलेखे प्राप्त करून तसेच त्याबाबतची खात्री करून जन्म मृत्यू नोंदीचे अनुपलब्धता प्रमाणपत्र देण्यात यावे. जन्म मृत्यू नोंदीचे अनुपलब्धता प्रमाणपत्राकरिता किंवा जन्म मृत्यूची नोंद घेण्यास एक वर्षापेक्षा जास्त उशीर झालेला आहे अशा प्रकरणी प्राप्त मागणी अर्जासोबत ज्यांची जन्ममृत्यूची नोंद घ्यावयाची आहे त्यांचे रुग्णालयाचे प्रमाणपत्र, आरोग्यविषयक नोंदींचे पुरावे, लसीकरण, शाळा प्रवेश निर्गम उतारा, त्यांच्या आई वडील रक्ताच्या नातेवाईकांचे अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, जमीन उतारा, खरेदी खत, कर पावती, आधार कार्ड, पॅन कार्ड अशा शासकीय ओळखपत्र इत्यादी पुराव्यांचा विचार करून तसेच अर्जदारांची वंशावळ आणि त्यांची ओळख पटविणारे शासकीय अभिलेख तसेच रहिवासीबाबतचे शासकीय दस्तऐवज, उदाहरणार्थ वीज पावती, कर पावती यावरून सत्यता पटवून खात्री झाल्यानंतर जन्म मृत्यू नोंदीचे अनुपलब्धता प्रमाणपत्र देण्यात यावे. अर्जदार स्थानिक रहिवासी असल्याची पडताळणी करून निबंधकाने जन्म मृत्यू नोंदीचे अनुपलब्धता प्रमाणपत्र द्यावे. अन्यथा स्थानिक रहिवासी नसेल तर जन्म मृत्यू नोंदीचे अनुपलब्धता प्रमाणपत्र देण्यात येऊ नये. याकरिता स्थानिक चौकशी पंचनामा करून खात्री करावी. विलंबनाने जन्म मृत्यू नोंदीबाबत कारणामीमांसेसह पडताळणी करावी. तसेच एकाच कुटुंबातील अनेक सदस्य एकाच वेळी नोंदी घेण्यासाठी अर्ज सादर करीत असतील अशावेळी अधिक सखोल चौकशी करण्यात यावी. जन्ममृत्यूच्या विलंबनाने नोंदीबाबतचे पुरावे उपलब्ध झाल्यास आणि पडताळणी व खात्री झाल्यानंतर निबंधकाने अनुपलब्धता प्रमाणपत्र अर्जदारास द्यावे. तसेच याबाबत आदेशास्तव संपूर्ण प्रस्तावाची एक प्रत स्वयंस्पष्ट अभिप्रायासह जिल्हा दंडाधिकारी यांना यांनी प्राधिकृत केलेल्या केले आहे त्यांना सादर करावे. ज्या प्रकरणी सबळ पुरावे उपलब्ध होत नाहीत, खोटे बनावट पुरावे प्राप्त झाल्याचे निदर्शनास झाल्यावर अशा प्रकरणी माहिती तात्काळ पोलीस विभागास देण्यात यावी. जन्म मृत्यू नोंदीचे अनुपलब्धता प्रमाणपत्राच्या आधारे पारित करावयाच्या आदेशाबाबत जिल्हा दंडाधिकारी, उपविभागीय दंडाधिकारी, तालुका दंडाधिकारी ज्यांना जिल्हा दंडाधिकारी यांनी प्राधिकृत केले आहे त्यांना अनुसरावयाची कार्यपद्धती कशी आहे ती बघा. विलंबनाने जन्म मृत्यू नोंद घेण्याबाबतचे प्रकरण अर्धन्यायिक स्वरूपाचे असल्याने त्याची रीतसर नोंदणी करून आवश्यक कार्यपद्धती अनुसरावी. अर्जदाराकडून प्राप्त अर्ज व निबंधकाद्वारे प्राप्त प्रस्तावानुसार जिल्हा दंडाधिकारी, उपविभागीय दंडाधिकारी यांनी पंधरा दिवसाचे जाहीर प्रकटन करावे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कार्यालयामध्ये तसेच कार्यकारी दंडाधिकारी यांच्या कार्यालयात संबंधित जन्म मृत्यू निबंधक कार्यालय या ठिकाणी स्थानिक वृत्तामध्ये अर्जदाराच्या खर्चाने प्रसिद्ध करावे. अर्जदाराच्या विलंबनाच्या जन्म मृत्यू नोंदीच्या अनुषंगाने खालील पुरावे उपलब्ध करून घ्यावेत. मग कोणकोणते पुरावे लागेल बघा. जन्माच्या अनुषंगाने रुग्णालयाच्या नोंदीचे लसीकरणाचे पुरावे लागेल. मृत्यूच्या अनुषंगाने शवविच्छेदन अहवाल, प्रथम खबरी अहवाल, रुग्णालयीन कागदपत्रे. शैक्षणिक पुरावे, शाळेच्या प्रवेश निर्गम रजिस्टरचा उतारा, बोनाफाईड प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला. रहिवासीचे पुरावे, मालमत्ता कराची पावती, पाणीपट्टी, वीज बिल. मालमत्तेचे पुरावे कोणकोणते लागेल? सातबारा उतारा, नमुना आठचा उतारा, वारस नोंदींचे फेरफार, मिळकत उतारा, नोंदणीकृत दस्त.
ओळखीबाबतचे पुरावे कोणते लागेल तर वाहन परवाना, मतदान ओळखपत्र, पारपत्र, Aadhaar card, bank post passbook, PAN card, job card इत्यादी. कौटुंबिक पुरावे कोणते लागेल तर परिवारातील सदस्यांचे जन्म प्रमाणपत्र, शिधापत्रिका, विवाह प्रमाणपत्र. प्राप्त अर्जासोबत उपरोक्त कागदपत्रे बनावट किंवा अवैध असण्याची शक्यता विचारात घेऊन त्यांच्या सत्यतेबाबतची पडताळणी होणे आवश्यक आहे. त्याकरिता संबंधित कार्यालयाकडून त्याबाबतची पडताळणी लेखी अभिप्राय पंधरा दिवसाच्या आत मागवण्यात यावे. अर्जदाराच्या स्वयं घोषणापत्र, शपथपत्रांवर दोन स्थानिक प्रतिष्ठित नागरिक, पोलीस पाटील, विशेष कार्यकारी अधिकारी, तंटामुक्त अध्यक्ष, राजपत्रित अधिकारी यांची साक्षीदार म्हणून स्वाक्षरी घेण्यात यावी. अर्जदाराच्या विलंबाच्या नोंदीबाबत निर्णय घेताना त्याच्या जन्माच्या वेळी त्याच्या कुटुंबांच्या रहिवासी व कुटुंबातील सदस्यांच्या जन्माच्या पुराव्याची माहिती घेण्यात यावी. तसेच अर्जदाराने जन्म झाल्यापासून ते विलंबाच्या जन्म नोंदीच्या अनुषंगाने अर्ज सादर करेपर्यंत कालावधीत कोठे वास्तव्य केले आहे याबाबतचे पुरावे घेण्यात यावे. अर्जदाराच्या स्थानिक रहिवासीच्या ठिकाणी तलाठी, ग्रामसेवक यांच्यामार्फत स्थानिक चौकशी किंवा पंचनामा करून वस्तुस्थितीदर्शक अहवाल मागवण्यात यावा. अर्जदाराच्या स्थानिक जन्माच्या ठिकाणी व रहिवासीचा तपास करून चौकशी अहवाल पोलीस विभागाकडून मागवण्यात यावा. अर्जदाराच्या शाळेच्या दाखल्यात PAN card, Aadhaar card, passport, मतदान ओळखपत्र, वाहन चालवण्याचा परवाना इत्यादीमध्ये नोंदवलेले जन्मतारीख ही जन्मतारखेचा पुरावा म्हणून विचारात घेता येत नाही असे माननीय उच्च न्यायालयाने निरीक्षण नोंदवले असल्याने प्रकरण परत्वे निर्णय घेताना या बाबीचा विचार करावा. अर्जदाराच्या जन्म मृत्यूच्या नोंदींच्या अनुषंगाने तत्कालीन पुरावे जसे रुग्णालयात पुरावे, रहिवासी पुरावे, कुटुंबातील अन्य सदस्यांचे जन्माचे रहिवासीचे पुरावे अत्यावश्यक आहे. तसेच त्यांचे कौटुंबिक नातेसंबंध तपासून अशा व्यक्तींचा जन्म मृत्यूच्या विलंबनाने नोंद घेण्यासाठी आदेशित करण्यात आवश्यक आहे. ज्या व्यक्तींची विलंबनाने जन्म नोंद घ्यायची आहे अशा सज्ञान व्यक्तीनेच अर्ज सादर करणे बंधनकारक आहे. त्याबाबत अर्जदाराकडून अर्ज, शपथपत्र, घोषणापत्र, जबाब व तपासणी समक्ष करणे आवश्यक राहील. अन्य व्यक्तीमार्फत तसेच बनावटी व्यक्तींच्या नावे विलंबनाने जन्म नोंदी घेतल्या जाणार नाहीत याची खातरजमा करण्यात यावी. जाहीर प्रकटना प्रकटानुसार प्राप्त हरकती हर तक्रारींच्या अनुषंगाने आणि उपलब्ध कागदपत्रे, पुरावे यांच्या आधारे सुनावणी घेऊन विलंबाच्या जन्म मृत्यू नोंदीच्या सिद्धतेबाबत सविस्तर आदेश पारित करावा व आदेशाची प्रत निबंधकाने अग्रेषित करण्यात यावी. ज्या प्रकरणातील नोंदणी घेण्यासाठी सबळ पुरावे नसतील, खोटे व बनावट पुरावे तयार करून सादर केल्यास निदर्शनास आल्यास अशा प्रकरणे आदेशित पारित करून त्याबाबतची माहिती तात्काळ पोलीस विभागाला देण्यात यावी. तसेच खोट्या आणि बनावट पुरावे दाखल केल्याबद्दल अशा अर्जदाराविरुद्ध फौजदारी स्वरूपाची कार्यवाही करण्यात यावी.
जन्म-मृत्यू नोंदीचे कामकाज हाताळणाऱ्या सर्व संबंधितांनी सर्व यंत्रणांशी समन्वय साधून उपरोक्त कार्यपद्धतीनुसार काटेकोर पालन करावे. मग मित्रांनो, अशा पद्धतीने आता जन्म मृत्यू नोंदी किंवा प्रमाणपत्र आपल्याला हवे असेल तर वरीलप्रमाणे कागदपत्र लागणार आहे. जर आपण यो वेळेवर नोंदणी केली असेल तर आपल्याला एवढं काही करण्याची गरज नाही, परंतु जर तुम्ही नोंदणी केली नसेल, तुमचं जन्म प्रमाणपत्र मृत्यू दाखला मिळत नसेल त्या ठिकाणी, त्यावेळेस आपल्याला अशा पद्धतीच्या प्रक्रियेतून अशा पद्धतीचे कागदपत्र या ठिकाणी द्यावं लागणार आहे. ज्यांची नोंदणी एक वर्षाच्या आत झाली नाही त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा GR आहे. तरी मित्र, हा GR बघायचा असेल तर Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर बघू शकता किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती हा GR देण्यात आलेला आहे, आपण त्या ठिकाणून हा GR बघू शकता. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.